पारनेर तालुक्यातील पोखरी येथील जागरूक देवस्थान हजरत गंजपीर शहावली दर्गा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडलाय. 2 दिवसीय यात्रा उत्सवाच्या दरम्यान विविध धार्मिक तसेच सांस्कृतिक अशा भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर तालुक्यातील पोखरी इथे पंचक्रोशीमधील सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेले जागृत देवस्थान हजरत गंजपीर शहावली दर्गा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. 2 दिवसीय यात्रा उत्सवाच्या निमित्तानं विविध धार्मिक आणि सांस्कृतिक अशा भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. पहिल्या दिवशी हजरत गंजपीर बाबा शहावली दर्गा या ठिकाणी संदलचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच संध्याकाळी परिसरामधील नागरिकांसाठी नितीन कुमार बनसोडे यांचा लोकनाट्य तमाशाचं आयोजन करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी देखील या ठिकाणी भरगच्च कार्यक्रम होऊन दुपारी कुस्त्यांचा जंगी हंगामा भरवण्यात आला होता. यात्रा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात दारुगोळ्याची आतिषबाजी करत मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यात्रेमध्ये विविध प्रकारची दुकानं लावण्यात आली होती. यामध्ये महिलांनी तसेच लहान मुलांनी विविध वस्तू खरेदीचा आनंद लुटलाय. हा संपूर्ण यात्रा उत्सव शांततेत पार पाडल्याबद्दल निजाम पटेल यांनी सर्वांचे आभार मानले. यात्रा उत्सव संपन्न होण्यासाठी मनसूर पटेल, कुंडलिक पवार, पोपट गजबे, आमीन पटेल, सोहेल भैया यांनी विशेष परिश्रम घेतलेत.
आमच्या पोखरी गावामध्ये गणपती बाबाचं जागृत देवस्थान आणि त्या देवस्थानाची जत्रा ही 6 तारखेला 6/4/2025 रोजी म्हणजे रामनवमीच्या दिवशी या दिवशी जत्रा असते. याचं एकमेव कारण म्हणजे आमची मुस्लिम समाजाची येणारी तारीख ही 5, ज्या दिवशी 5 येईल कधी रामनवमीच्या अगोदर जत्रा असते, कधी रामनवमीच्या नंतर जत्रा येते, पण या वेळेला ही रामनवमीच्या दिवशी आली आणि याच्यानंतर पुढल्या वर्षी जर तारखेत जर बदल झाला तर रामनवमीच्या आदल्या दिवशी सुद्धा या गंभीर बाबाची जत्रा राहील. गंभीर बाबा म्हणजे या ठिकाणी जांबूत ते पोखरी, जांबूत या दर्यामध्ये जागृत देवस्थान असल्यामुळं ते पहिल्या गाया गुरं राखण करायचे आणि त्याच्यातून जे आमच्या पोखरी गावातील जी मंडळी या ठिकाणी यायची त्या मंडळी ते जे गुराखी असायचे त्यांच्याबरोबर हे गंभीर बाबा सुद्धा त्यांना गुरं वळू लागायचे आणि त्या ठिकाणी त्यांना सगळ्यांना मलिदा द्यायचे. एखादा जर आजारी पडला, कुठलाही माणूस आजारी जर पडला तर त्याला त्यांनी जर उदी उचलून दिली तर त्या ठिकाणी तो संपूर्ण चांगल्या पद्धतीने बरा व्हायचा. कोणाचा ताप असो, डोका असो, खोकला असो, जे कोणताही आजार असो तो त्यांनी जर त्यांना उदी दिली म्हणजे तो माणूस बरा व्हायचा. अशा दृष्टिकोनातून या ठिकाणी हे जागृत देवस्थान आणि जागृत देवस्थान असल्यामुळं या देवाची अतिशय काल सुद्धा काल संदल होता आणि म्हणजे परवा शनिवार या दिवशी संदल आणि आज म्हणजे रविवारी छबिना असा असल्यामुळं आणि आज हा या ठिकाणी हजेरीचा कार्यक्रम मंगला बनसोडे नितीन बनसोडे यांचा तमाशा या ठिकाणी रात्री होतो आणि सकाळी सुद्धा हजेरी होते. आज या ठिकाणी आज संध्या आता 3 ते 6, 3 ते 7 वाजेपर्यंत जंगी कुस्त्याचा हंगामा सुद्धा या ठिकाणी भरतो आणि या देवाचं इतकं महत्व आहे का या ठिकाणी आमच्या पोखरी गावातील, पोखरी परिसरातील या ठिकाणी जे संपूर्ण बारावाड्या पोखरी या ठिकाणी आभळवाडी, मुंजवाडी, येलखोप, इकडं मसवाचा झाप आणि मोरवाडी या परिसरातील आमच्या पौळदऱ्यातील अतिशय आदिवासी समाज हा सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी म्हणजे देवाची सेवा करतो. आमची सगळी मुस्लिम समाजाचे असतील, तेला परिवार असेल, पटेल परिवार असेल, या सगळ्या परिवाराच्या वतीनं या देवाची सेवा अतिशय चांगल्या पद्धतीने होते. या ठिकाणी जे मंदिर उभं राहिलं ते सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी अतिशय भव्य असं मंदिर सुद्धा उभं राहिलं या सगळ्यांच्या लोकवर्गणीतून आणि आमची ही जत्रा भरते. याचं कारण एकमेव आहे का या देवावर असणारी श्रद्धा आणि त्या श्रद्धेच्या पोटी या ठिकाणी आज आमची बायका, मुलं, लहान मुलं हे सुद्धा एक महिन्याची मुलं सुद्धा बाया माणसं हा टेक चढून येतात आणि देवाचं दर्शन घेतात. देवाला फक्त मलिदा आणि गोड नैवेद्य या ठिकाणी असतो आणि ज्या दिवशी जत्रा असेल त्या दिवशी हे नॉनव्हेज सुद्धा करतात. म्हणजे अतिशय चांगल्या सगळ्यांच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमचा पोखरी परिसर असेल, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येतात आणि देवाची सेवा करतात आणि देव या गणपीर बाबाकडून त्यांना जी अपेक्षा आहे ती अपेक्षा त्यांची पूर्ण होते, मन्नत पूर्ण होते. म्हणूनच या ठिकाणी हजारो लोक या ठिकाणी त्या दर्शनाला येतात. असो, मी सर्वांचं तसंच आपण सुद्धा या ठिकाणी आलात, मी सर्व गावातील सर्व ग्रामस्थ असतील, पाहुणे मंडळी जे गावातील बरीच मंडळी या ठिकाणी येतात त्या सर्वांचं मनापासून यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.